आरक्षणावरून मंत्रिमंडळातले मतभेद सुद्धा समोर आलेत. राज्य सरकारच्या निर्णयावर मंत्री उघडपणे टीका करत असल्यानं विरोधकांनी तोफ डागली आहे. तर पक्षापेक्षा धर्म, देश महत्त्वाचा असल्याचं Narayan Rane यांनी एक्सवरून म्हटलंय आणि आपलाही विरोध दाखवून दिलाय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मराठा आरक्षणाचा अध्यादेश मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. परिणामी आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा निघाला. मात्र मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री Chhagan Bhujbal आधीपासूनच ओबीसींमधून मराठा आरक्षण द्यायला विरोध करतायत. सरकारनं आरक्षणाचा निर्णय घेतल्यानंतर Chhagan Bhujbal यांनी संतप्त प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर मंत्री आणि सरकारचा कोणताही संबंध नाही अशी भूमिका भुजबळ यांनी घेतली.
इथे मंत्रिमंडळाचा, मंत्र्याचा, कसल्या हुद्द्याचा संबंध नाही. इथे माझ्या ओबीसी बांधवांचा, भटक्या विमुक्त जातीच्या ह्या लोकांचा जो काही कित्येक वर्षांना मिळालेलं आरक्षण जे समाप्त होत आहे, त्याची ही आग आमच्या मनामध्ये भडकते.
ओबीसींची लढाई लढणारच असं जाहीर करत Chhagan Bhujbal रणांगणात उतरले आहेत. मात्र दुसरीकडे केंद्रीय मंत्री Narayan Rane यांनी आरक्षणावर राज्य सरकारनं सखोल विचार करावा, पक्षापेक्षा धर्म आणि देश महत्त्वाचा आहे असे खडे बोल सुनावले. मंत्रीच सरकारच्या निर्णयावर टीका करत असल्यामुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याची ऐती संधी सोडली नाही.
खरं म्हणजे मंत्रिमंडळामध्ये अशा प्रकारचे मतभेद स्पष्ट दिसत आहेत. मुख्यमंत्री एक भूमिका घेत आहेत, त्यांचे मंत्री वेगळी भूमिका घेत आहेत, भुजबळ वेगळी भूमिका घेत आहेत, देवेंद्र फडणवीस वेगळी भूमिका घेत आहेत. हे त्यांच्या कॅबिनेटमधलं ज्या पद्धतीचं वातावरण आहे, खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांची भूमिका ही संपूर्ण सरकारची भूमिका असते.
तुम्हाला जर ते टिकाऊ जर आरक्षण द्यायचं होतं, मजबूत आरक्षण द्यायचं होतं, कुठल्याही निकषामध्ये ते टिकेल असं प्रकारचं द्यायचं होतं, तर मागासवर्गीय आयोगाच्या अहवालाशिवाय तुम्ही जो काही निर्णय घेतलात तो टिकणार का? म्हणजेच तुम्हाला तुम्ही लाचार झालात आणि लाचारीनं तुम्ही हे आरक्षण दिलात. ते देत असताना ओबीसीला मात्र तुम्ही उद्ध्वस्त केलात, हे या ठिकाणी मी नमूद करतो.
टीका करणारे मंत्री आणि राज्य सरकारमध्ये मिलीभगत असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. परिणामी मंत्र्यांची सरकारच्या निर्णयाविरोधातली मतं आणि विरोधकांच्या टीकेनंतर सरकारकडून सारवासारव करण्यात आली.
मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जी मराठा समाजाबाबत भूमिका मांडली ती सरकारची भूमिका असते, मात्र अशा वेळी Chhagan Bhujbal असतील किंवा इतर मंत्री हे त्याच्या विरोधातली भूमिका मांडत असतात, मग ही मिलीभगत आहे की काय अशा पद्धतीचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे.
ऐका ऐका, ही मिलीभगत अजिबात नाहीये, अजिबात नाहीये.
ओबीसी समाजाचं झिरो झिरो वन टक्के आरक्षण कमी होणार नाही.
याकरता भारतीय जनता पार्टीची संपूर्ण ओबीसी समाजाच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी आहे आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं याकरताही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे.
आरक्षणावरून राजकीय गदारोळ सुरू झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी त्यावर भाष्य केलं. लोकांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं काम आम्ही करत नाही, असा टोला जरांगे पाटील यांनी लगावला.
ओबीसींच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार आहे. खासदार आमदारांच्या घरासमोर या ठिकाणी आंदोलन करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
चांगलं आहे ना, मग करू द्या ना. मग थोडीच परवानगी लागणार आहे त्यांना, करा म्हणा, का करायचं तुम्हाला, आपण कुठं त्यांना विरोधी, लोकशाहीचा अधिकार आहे. ते आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून करत असते, ते ओबीसीला आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून करत असते.
पण यांनी विरोध यांनी विरोध वाढतोच आहे ना.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आणि ओबीसी समाज बांधवांमधल्या भावना अत्यंत तीव्र आहेत. परिणामी जरांगे पाटील आणि Chhagan Bhujbal यांनी आक्रमकपणे भूमिका घेतली आहे. त्यामुळे या मुद्द्यावर दोन्ही समाजांना मान्य होईल असा तोडगा काढण्याची गरज निर्माण झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat. तिकडे मराठा आरक्षणाच्या अध्यादेशावरून ओबीसी